चला आता दिवाळीचं फराळाला सुरुवात करायची. दोन तीन रेसिप्या पाहून घेते म्हणजे पदार्थ चुकणार नाही. <laughs> तुमची पण फराळाची लगबग सुरू झाली का? किराणा आणला का? अरे वा, साफसफाई पण झाली, मज्जा आहे बा. आता काय मग पटापट फराळ बनवणे. काय कन्फ्युजन आहे, चकलीचं भाजणी कशी करायची, चिवडा कसा कुरकुरीत बनवायचा, खुसखुशीत शंकरपाळी कशी करायची, मस्त गोल गरगरीत जिभेवर ठेवताच विरघळणारे रव्याचे बेसनाचे लाडू कसे करायचे. टेन्शन काय घेताय, आत्ताच सर्च करा स्वातीज रेसिपीज. स्वातीज बरं, S W A T I S आणि रेसिपीज, रेसिपीजच्या मागे एस लावायचा आणि मस्त स्वातीज रेसिपीजच्या साध्या सरळ आणि सोप्या भाषेतल्या रेसिपीज ट्राय करायच्या डोळे लावून, चुकणार नाही तर. परफेक्ट व्हिडिओ पूर्ण पहा, सांगितलेल्या टिप्सनुसार रेसिपी ट्राय करा. सगळे पाहुणे मंडळी लाईन लागतील तुमच्या घरी फराळाचं करायला आणि मागून मागून खातील याची गॅरंटी माझी, कारण पदार्थच तेवढा चविष्ट बनते. काय टेन्शन, अरे डोळे लावा आणि पदार्थ बनवा. मी तर दोन वर्ष झाले अजिबात लिहून ठेवत नाही, डोक्यात घेत नाही, टेन्शनच घेत नाही. स्वातीज रेसिपी उघडते आणि रेसिप्या पाहते आणि मस्त मस्त पदार्थ बनवते फराळाचे. दिवाळीचे फराळाचं असो किंवा मग रोजचे नाश्त्याचे असोत, रात्रीच्या जेवणाचे असोत, भाज्यांचे असोत, भरपूर व्हिडिओ आहेत त्याच्यावर आणि परफेक्ट रेसिपीज. पटकन बनवा आणि काय काय बनवलं हे पण सांगा. परफेक्ट भाजणीची चकली कशी करावं, प्रमाण, वजन आणि वाटीचं माप दोन्ही दिलेलं आहे, म्हणजे सोपं जाते आपल्याला. माझं तर डोकं त्या वजनात काही येत नाही, खरं सांगते. ते ग्राम आणि किलो आणि पावशेर, अहं, मी धडधड वाटीचं घेते आणि त्या ताई मस्त वाटीचंही सांगतात, सोपं जाते. आपल्या घरात वाटी असतेच वरण जेवायची ना हो. मग तुझ्या घरी नाही काय? काय बोलतं, अन्नात तर येतात, पाहतो सासूच्या अन्नात अशी एखादी वाटी तर, नाही तर कुठे भेटते, कोणाच्या घरी असते, त्या वाटीचंही माप असते ना. <laughs> इन्स्टंट चकली, शंकरपाळे मी तर घेतले बाई पाहून. आता उद्यापासून करतो सुरुवात. एक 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 पदार्थ येतातच, आपण पाहून करा. दिवाळी मजेत. चला लागा कामाले. आता फराळाचं टेन्शन तर गेलंच, शॉपिंगचं काय? धमाल शॉपिंग करा आणि नवऱ्याचे खिसे खाली करा <laughs> आणि मस्त म्हणा हॅपी दिवाळी. अरे बापरे, दिवस जात नाही जसा. हे असले घरी की कसं जाते काय माहिती. घरी तर काही घरी नसतात, दिवसभर फॅक्टरी, तिकडची मीटिंग तिकडची मीटिंग, याला भेटायचं आहे त्याच्यासोबत बोलायचं आहे, असं तसं. तरी पण बरं टाइम जाते बाई. ते घरी नाही तर असतं मला तर वाटलं काय किती कस दिवस उरून राहिले काय माहिती. मला म्हणे दोन दिवसात येतो म्हणे वापस. हम्म, तिसऱ्या दिवस आला तरी आजचा पत्ताच नाही.
जाऊ दे, माझ्या दादाकडे गेले हे खूप चांगलं झालं. <laughs> फोन लावू का? रात्री तर म्हणत तुझ्या वहिनीनं छान स्वयंपाक केला होता. खरंच केला असेल वहिनीनं, यानं मला टोमणा मारला असेल, ते सांगताच नाही येत. वहिनीचं काही खरंच नाही, करीन तर खरी, पण आता एवढे तर काही हे करणार नाही ते. तर दादा स्ट्रिक वागून राहिला तिच्यासोबत, तर ते जराशी टेपात राहीलच, पण काही सांगताच नाही येत पद्मा वहिनीचं. पण हे हे म्हटलं पण तुझ्या वहिनीनं मस्त स्वयंपाक केलता, छान माझी सोय करून राहिली, काय येणं मला उलट तर नाही म्हटलं, ताना तर नाही मारला यांनी मला. नाही नाही मी काही सांगताच नाही येत. हे लय कुल्पी आहे, बोलतात काय वागतात काय, असा चिमटा घेतात की ये नाही, पण तसे नाही म्हणते ते. नाही वागली शीन मै वहिनी चांगली. दादानं सुट्टीच काढली होती म्हणे ना. काय वा माझा दादा किती चांगला आहे. पाहुणे गेले तर सुट्टी काढली त्यानं. आज याचा फोनही नाही आला कडे. काय जाऊ दे, मीटिंग गिटिंग असेल ना तर गेले असतील तर दुसऱ्या क्लायंटच्या इकडे, काही सांगता नाही येत. म्हणत ना उद्या जातो, नाही तर आज येतो ते मस्त घरी. घरी नाही तर गमती नाही हो. <laughs> आता सगळे जण घरी आहेत ना, ते घरी नाही तर करमती नाही. आणि पाहायला तर तसे काही घरी नसतात, पण तरी अशी आशा असते ना, आहेतच येतातच, कोणी येतात काय माहिती बाई. हम्म, जाऊ दे, जाते. मोहिनी ताई काय करून राहिल्या पाहते. आनंदान खुशी तर आज तर बाहेर जायला तर तो याचा पत्ताच नाही. किती रमले त्याच्या घरी. थांब मी तिला आवाजच देते. किती वेळ राहायचं दुसऱ्याच्या घरी. अरे देवा, हम्म. जीवार येते माझं चालणं, मला तर वाटतं झोपू झोपूच राव. अरे <laughs> का तुम्ही तर म्हणा आज मीटिंग आहे कोणाची, मी येत नाही, अचानक सरप्राईज. म्हणजे तुम्ही कधी निघाले मग तिथून?
अरे बोला गेंडा स्वामी, मस्त बसलेला आहे आमचा गेंडा स्वामी तर. हा म्हटलं चला मीटिंगा काय होतच राहतील, गेंडा स्वामी वाट पाय तशी.
जाव हा, तुम्ही काही बोलत राहता. त्या दिवशी आ, काही म्हणता डेबरे डुबरे, जा मग मी बोलणार आणि असं काही काही म्हणता तुम्ही.
<laughs> मग बसेलच तशी भोपळी सुत्यासारखी पाय ना, पाय पसरून. हा भोपळी सुत्यासारखी वागत, मग तुला काय म्हणू मग मी गेंडा स्वामी नाही तर काय तर. हं? बाईच्या जातीनं मस्त अशी पाय आवरून बसाव का काही. हा भोपळ सुत्यासारखे दिले पाय पसरून की बसलो, मग गेंडा स्वामी नाही म्हणू तर काय म्हणू.
<laughs> अहो मी आता खाली चालली होती, आता लोक झोपली होती, झोप झाली म्हटलं जाऊ दे आता. आताच मी मनात विचार केला की तुम्ही आज येत नाही आणि जाऊ दे म्हटलं मीटिंग कशी न्यायची म्हणून नाही आले हे, असं मी म्हणूनच राहिली मनातल्या मनात. <laughs> आणि आता चालली होती आनंदान खुशी जायला तर इथं शेजारी, तर म्हटलं आणते पोरांना घरी, घरी लेकर असली की करून ते मग <laughs> त्याला आणायला चालली होती मी, आणि उतरूनच राहिली ती खाली. तुम्ही तर लयच आणि रा.
हा ते नाही, त्यांच्याशी बोलणं झालं. ते अं, नव्हते हजर, ते जपानला गेलेले आहेत, काही त्यांचं काही बिझनेस काही असेल काम. तर म्हटलं आपण मग काय थांबा म्हटलं, मग चल आलो मग.
हो का?
हो, ज- दादा म्हणे थांबा म्हणे, पण म्हटलं नाही आता <laughs> थांबलो म्हटलं एक दिवस मग झालं म्हटलं. अन आलो मग. नाही तर नाही मग दादा आजही सुट्टी काढली होती दादानं, थांबा मग माझी सुट्टी वाया जाईन, थांबा मग तुम्ही <laughs> इकडे जाऊ तिकडे जाऊ, अ, ते फिल्म फिल्म सिटी पाहू म्हटलं, येतो मी पुढच्या वेळेस रश्मीला घेऊन. <laughs> काय ते एकट्याला राणी वाटत उगाच त्याच्या घरी त्याला डिस्टर्ब.
नाही हो, थांबा लागत होतं दादानं म्हटलं एवढं तर. चांगली वागली वाटते माझी वहिनी, म्हणूनच तर खुश आहेत काही म्हणून नाही पाहिले. हं, हे अं, अ, वहिनी पोरं मजेत?
वा वा मजेत मस्त. लेकराचं काय शाळेत जात जात. हं, पोरगी येत जाय रात्री शाळेतून आली की ट्युशनहून आली की. त्यात काल मस्त लय वेळ बसली माझ्याजवळ, मामा असं मामा तसं. <laughs> तुझी आठवण काढे, आत्याला नाही आणलं, आ- आतू म्हणते ते नाही, आतू आतूला नाही आणलं.
<laughs> हो, आतू म्हणते ते मला फोन केलता ना तिनं, आतू तू नाही आली, मामा आले आमच्याकडे. म्हटलं बरं. वहिनी चांगली बोलली वहिनी.
हो चांगली बोलली का. आणि तुझा भाऊ कसा वागते का, मला नाही आवडलं खूपच रुडली बिहेवियर करतात ते त्या ताईसोबत.
नाही हो, दा- दादा नाही रुडली वागत. अ, काही टेन्शन मध्ये असेल का बरं? का बरं म्हणजे काही काही म्हटलं का त्यांना?
नाही म्हटलं म्हणजे असं त्या ताईला नाश्त्याला उशीर झाला तो तेव्हा चिडला, ओर ओरडणं आणि तसं पी अं, जसं खूप जोरात बोलणं, असं खूप रुडली वागतो तो, मला नाही आवडत. असं एवढं कशाला अं, हे की खूपच बुवा असं असं हॉटेल सारखं ऑर्डर केल्या गेल्या वेळेवर आलीच पाहिजे, हा की असं केलंच पाहिजे, असं एवढं आता मला ते थोडं खटकलं त्यांचं बोलणं, जोरात बोलणं, गुस्सेलमध्ये बोलणं. ते तसेच बोलतात का त्या ताईसोबत? नाही तसं तर ते खूपच असं अं, प्रेमाने बोलतात आता तुझ्यासोबत, तुझ्या आईसोबत. इकडे आले की आई वडील मम्मी सोबत, जसं मोहिनी ताईसोबत खूप शांत बोलतात ना, पण त्या ताईसोबत ते खूपच असं चिडूनच बोलायचे, म्हणून मला थोडंसं खटकलं. तसं म्हणू नको तू, काही काही करावं लागत नाही आपल्याला, त्याचं पर्सनल आहे ते, त्यातली गोष्ट सांगितली तुला. मी फ्रेश होतो.
बघितलं कसं असते, समोरच्याला एकच बाजू दिसते. वहिनी कशी वागली आजपर्यंत ते दिसला का कोणाला? समजा ह्यांना दिसलं का? पण आता दादा काही दिवसासाठी रुडली वागून राहिला तिच्यासोबत. हा माहिती आहे तो रुडलीच वागून राहिला, स्ट्रिक्ट राहून राहिला. तर पटकन यांनी म्हटलं की नाही की तुझा दादा असा वागतो, हे योग्य नाही. म्हणजे आ- म्हणजे काय म्हणावं याच्यात, आहे की नाही? म्हणजे आहे ते लोक बोलतातच म्हणा, पण आधी कोण कसं वागलं हे कोणीच नाही पाहत. माझा दादा एवढा प्रेमळ, त्याची बायको त्याच्या डोक्यावरच होती, पण तो आज का एवढा रुडली वागतोय हा थोडी कोणी विचार करते. यांनी हेच म्हटलं की नाही तुझा दादा खूप स्ट्रिक्ट बोलतो, रुडली बिहेवियर करतो तुझ्या वहिनीसोबत, हे काही योग्य नाही. म्हणजे शेवटी सिंपती कोणा मिळवली? वहिनीनच ना. वाईट कोण झाला? माझा भाऊच ना. म्हणजे काय म्हणाव हा?
कुठे चालल्या होत्या मग एवढ्या घाई घाईत? आवा कुठे नाही. अ ते हे इमली म्हणे मले म्हणे अं, आता चकलीची भाजणी करून द्या म्हणे, माली चुकतेच म्हणे हमेशा, मग चकल्या माया वातळच होतात म्हणे, नाही तर निराशा अं, लुल्या पुल्या होतात म्हणे, अशा चांगल्या खुसखुशीत कुरकुरीत राहतच नाही म्हणे शांताबाई, तेल पेतात नाही तर तेलातच विरघळतात. म्या म्हणलं मग थांब मग दिन औंदा करून. कालच आलती मी म्हणे माया घरी देता का करून, आता काल काढले होते मी भांडे घासायले, म्हणलं आज राहू दे ना माय, आता का दिवाळीला पंधरा दिवस आहे ना अजून, आ <laughs> सकाळी देतो ना म्हणलं करून. तर मग म्हणे द्याचा म्हणे, मी समजा सामान काढलं म्हणे, मला विचारून आलं लागे काय काय पाहिजे ते, आणि जमा करतो म्हणे मी समजा सामान, मला फक्त तेवढं करून द्या म्हणे. म्हणून चालली होती आता, म्हटलं दही परून टाईम आहे आता, तर म्हणलं जातो तिच्या घरी आणि देतो तेवढं भाजभूज करून. असं का? हो का? माय मला देजा ना मग करून तेवढं. मागच्या वर्षी माय तुमच्या घरी देरानं तुमच्या घरी फरायचं केलं, भाऊनं बोलावलं नव्हतं फरायले, आणि तुमच्या घरी चकली खाल्ली, शंकरपाळा खाल्ला. मला घरी येऊन किती खेप म्हणलं तो शंकरपाळा त्या दातानं तुटत नाही आणि वहिनीचा शंकरपाळा होटानं चावला तर फुटते. इतके साजरे केले वहिनीनं, इतके साजरे केले वहिनीनं, विचार ना त्यांनी कसे केले. म्हणलं जाऊ दे आता झाली दिवाळी, आता आहेत ते खा म्हणलं कशी, पुढच्या वर्षी करीन म्हणलं मी त्याच्या मनानं. <laughs> तर मला माय शंकरपाळ्याच्या वक्ती मी कराय बशीन की नाही ना तुम्हाला आवाज देईन तर येसान का मा घरी? माय तुमच्या देराचीच लई इच्छा आहे मला तर म्हणा त्या वहिनीला करून माग. औंदा सांगितलेलं की मला मा बाजार सांगला त्या रोजी, म्हणलं काही दिवाळीचा बाजार आहे ना म्हटलं, एक खट्टा लय होते. तर म्हणत हे बाय शंकरपाळे तर नको करू तू, म्हणत शंकरपाळे शांताबाईने जवळच करून घेतो. म्हणलं हो आता ते बाई त्याच्या घरचं करीन का आपल्याला करून देईन? हो माय बाई हो, मग आता तो घरी शंकरपाळे करायला येऊ का मी? माय माय बरं माय, असं करणं हो समजा एकातच करू ना मला नाही तर आ?
काय करणार आहे काकू तुम्ही?
अं, <laughs> पिंकी काही नाही, आमचं बायाचं माय आता दिवाळी आली तर दिवाळीचं फरायचं, साफसफाई झाली आता फरायला लागा. तुला झाले का पेपर? सुट्ट्या लागल्या असतील ना तुले?
नाही व काकू, एवढ्या लवकर माझे पेपर चालू आहेत, सुट्ट्या नाहीत लागत मला, सतरा तारखेला सुट्टी लागते.
माय बाई हो, मग तर तो मायले फरायचं करायच्या काही कामातच नाहीस तू. पण हिची मायला पटायत आहे माय बाई, उलच पोरग घेऊन लागे चालूही केलं माय तिनं. दसऱ्याच्या आधीच तिची सारी साफसफाई झाली, संवाद झालं. हुशार आहे पिंकीची माय, पिंकी वाणी. फरायचं लई लागली शिन तुही माय करायले. काय कर झालं होतं मायचं फरायचं करणं? तो घरी तर माय दोन चार दिवस झाले आली नाही मी, तुही मायची माई भेटही नाही, तीही नाही आली. लागली होती फरायले म्हणूनच तर आली नाही माघाराच्या अंग.
<laughs> नाही व काकू, एवढ्या लवकर काय नाही, मला झटपट करते.
हम्म, भल्ली तुही माय पटाईत तर लई एक्सपर्ट झाली.
अव मनकर नाही काकू, माली आई नाही एक्सपर्ट, पण माली आईने मस्त रेसिपीचं चॅनल सापडलं, सोपे सोपे रेसिपी आहेत त्याच्यावर.
ओ my बाई, कोणतं व कोणतं? ओ my मला सांग ना. माय तर बाई दरवर्षी फरायात बोंब पडते बाई व. कोणतं व पिंकी?
<laughs> Swati's recipes, Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. ते चॅनल तुम्ही पहा, सोपे सोपे रेसिपी आहे. दिवाळीचं फराळाचं तर तुम्ही चिटकी सरसी कराल. मला इथं त्याच्यावरच पाहूनच करून राहिली. मला आशा आत्यानं सांगितलं, मला आशा आत्या बी त्याच्यावरच पाहून करून राहिली. मस्त पदार्थ बनवून राहिले. अं, माहित आहे का, मला आईनं मागच्या वर्षी बी त्याचंच पाहून केलं होतं, म्हणून तर मला इथे इतकं चांगलं फराळाचं आलं होतं.
माय बाय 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 बाय, लहान झाली मीनाची आतल्या गाठीतली. उलसक सांगलं नाही मला बया बया. हा मला म्हणे मीच लय हुशार आहो म्हणे, मॅच केलं म्हणे आणि मलाच आलं म्हणे, आणि पाहिलं म्हणे किती साजरं झालं, पण सांगलं नाही तो मायनं उलसक. माय औंदा तर मी मग तेच पाहतो आणि तसंच फरायचं करतो आणि तो मायला फरायला बोलावतो. कोणतं चॅनल म्हणलं ते? स्वातीज रेसिपीज.
<laughs> हो, तुम्ही बी पहा, मस्त सांगतात त्या काकू. Swati's recipe Marathi YouTube channel, recipe आपली आपुलकीची असं म्हणतात त्या. फक्त म्हणतच नाहीत, खरोखर रेसिपी आपुलकीनं शिकवतात आणि एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत. लय मोठं तागड्याचं आणि किलोचं वजन केल्यापेक्षा वाटीचं वजन सांगतात आणि सोप्या भाषेत सांगतात. घरगुती आपण करू शकतो असंच साहित्यात सांगतात सगळे पदार्थ आणि छोटी मोठी बारीक आणि बारीक सगळी सगळी टिप्स सांगतात, म्हणजे पदार्थ चुकतच नाही. फक्त व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि तसाच करून पाहायचा. पा या वर्षीचं दिवाळीचा फराळ तर तुम्ही चिटकी सरसी कराल आणि सगळे पाहुणे फराळ खातच राहतील.
चाल बाई, आता औंदा तर मीनाच्याच घरी जातो मी. मीनाच्या घरी मोठा फोन हाय माय बाई, तिच्या भावानं देल, त्या फोनातच पाहतो आम्ही आता मग या वर्षी स्वातीज रेसिपीज आणि त्यानुसारच करतो फरायचं. चल इमलीले घेऊन जातो मी आणि तिले म्हणतो चाल त्याची चकलीची भाजणी पाहू, चकलीची भाजणी साजरी आहे. शांताबाई म्हणजे तुम्ही बी त्यायचंच पाहत जा नाही माय, आम्ही म्हणू शांताबाईच किती हुशार आहेत आणि तुम्ही त्याचं पाहून केलं नाही मग. अहो त्याचे पदार्थच एवढे सोपे असतात की आपल्याला वाटते की आपल्याच घरातले आहेत की काय, एवढे साधे सरळ सोपे पारंपरिक पदार्थ आणि त्याला नवीन ट्विस्ट दिलेला असते. अहो, भाजणीची रेसिपी त्यानं फुटाणे वापरले आणि फुटाणे वापरून अशी मस्त भाजणी केली आणि त्याच्यात चकली बी बनवली, अशी खास लागते व काय सांगू. मला तर त्या हिडिओ जाऊन खा वाटली, आता मग घरी करतो ना मी तशी.